त्या रेसिपीमध्ये एक सिक्रेट सांगितलेलं आहे, ती रेसिपी पूर्ण बघा.
हॅपी न्यू इयर गाईज, तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप गोड शुभेच्छा. तर म्हटलं नवीन वर्ष चालूच झाले तर काहीतरी भन्नाट अशी रेसिपी बनवूया आणि सगळ्यांसोबत शेअर पण करूया. तर आज मी बनवणार होते व्हेज पुलाव. त्याच्यासाठी टॅमॅटो हे मी चिरून घेत आहे, त्यानंतर गाजर, कांदा ह्या सगळ्या भाज्या एकदम व्यवस्थित चॉप करून घ्यायच्या आहेत बारीक मीडियम साईजच्या. आणि हे बारीक चिरून झालं की गाजर, लसूण, अद्रकची पेस्ट ह्या सगळ्या वस्तू आपण एकत्र गोळा करून ठेवायच्या आहेत. म्हणजे जेव्हा आपण रेसिपी बनवत असू तेव्हा आपल्याला जास्त लोड होणार नाही. वस्तू सगळ्या एकत्र गोळा करून घ्यायच्या. बघा मी या ठिकाणी घेतलेलं आहे फ्लावर, कांदा, गाजर, मिरचीचे तुकडे, थोडा कढीपत्ता, एक टोमॅटो आणि थोडे वाटाणे. तर चला आपण सुरुवात करूया. तर इकडे मी कढाईमध्ये तेल, जिरी, मोहरी, अद्रक लसणाची पेस्ट ही छान अशी गोल्डन ब्राऊन करून घेतली. त्यानंतर त्यामध्ये टाकलेली आहे कढीपत्ता आणि मिरचीचे तुकडे. त्यानंतर हे सगळं छान फ्राय झालं की आपण जो काही वेजेस चिरून ठेवलेले आहेत त्या सगळ्या या तेलामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. एक एक करून ह्या सगळ्या गोल्डन ब्राऊन करून शिजून घ्यायच्या आहेत थोडक्यामध्ये. तोपर्यंत मी दुसऱ्या कुकरमध्ये 80% भात हा शिजून तयार करून घ्यायचा आहे. आणि तो तयार झाला की ह्या भाज्या छान अशा मऊ शिजल्या पाहिजेत. मंद आचेवरती 5 मिनिटं झाकण टाकून ठेवून द्यायचं. भाज्या छान अशा सगळ्या मऊ झालेल्या आहेत. त्यानंतर येते बारी मसाल्याची. तर याच्यामध्ये आपण जो काही आपण घरामध्ये मसाले यूज करतो तो सगळे मसाले टाकायचे आहेत. याच्यामध्ये बिर्याणी मसाला, बेडगी मिरची, परत आपण धणे पावडर, जिरे पूड, या सगळ्या हळद, तिखट जे तुम्हाला मसाले घालावे वाटते ते तुम्ही घालू शकता. पुलाव इतका स्वादिष्ट आणि चविष्ट बनतो. आणि सगळ्यात महत्त्वाची सिक्रेट टिप्स म्हणजे आहे दही. दही घातल्याशिवाय पुलावला चव येत नाही. तर तुम्ही तुमच्याकडे फ्रेश ताजं दही असेल तर ते तुम्ही नक्की ॲड करून बघा. पुलावला टेस्ट इतका सुंदर येतो, इतका छान येतो की तुम्ही फक्त आणि फक्त बोटे चाटत बसाल, इतकं सुंदर. आणि त्यानंतर कारण दह्यामध्ये तूप असतं त्यामुळे ते तेलात परतलं की त्यातनं तूप बाहेर पडतं आणि ॲटोमॅटिक इतका फ्लेवर छान येतो पुलावला. त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि आपण वाटाणे शिजवत घातलेले ते पण टाकायचे आहेत. वाटाण्याशिवाय पुलावला एवढा टेस्ट येत नाही, वाटाणे असतील तर छान दिसतो ग्रीनी अँड रेड कलरचा. तर सुंदर असा आपला व्हेज पुलाव बनवून रेडी आहे. मसाला इतका सुंदर दिसत आहे की बघता क्षणी मला तोंडाला पाणी सुटत आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपण काय करायचं आहे, जो आपण दुसऱ्या कुकरमध्ये भात शिजत ठेवलेला आहे तो सगळं याच्यामध्ये ॲड करायचा आहे. मसाले खालीवरी जास्त करायचे नाहीत, फक्त व्हाईट राईस खाली झाकून ठेवायचा आहे, त्याच्यावरती मसाले टाकायचे आहेत सगळे. आणि हा 5 मिनटं याला दम म्हणू शकतो किंवा वाफलून घ्यायचा आहे झाकण ठेवून.
तर तुम्ही बघू शकता, ओ my God, किती सुंदर अशी रेसिपी तयार झालेली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय. सुंदर अशी रेसिपी ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नेक्स्ट रेसिपी मी कशाची बनवू तेही मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही आस्वाद घ्या या सुंदर अशा पुलावचा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर गाय.